नमस्कार मित्रांनो, राज्य सरकार विविध योजना राबवत आहे. लाडकी बहीण योजना, महिलांना अर्ध्या तिकिटामध्ये ST बसने प्रवासाची सुविधा, यासोबत शेतकऱ्यांसाठी देखील अनेक नव्या योजनांची घोषणा सरकारकडून करण्यात आली आहे. मात्र सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातून मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सर्वात मोठी घोषणा झालेली आहे. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. दरम्यान यंदा महाराष्ट्राला पावसाचा चांगलाच तडाखा बसला. पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. ऐन हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला. शेतातील उभी पिके आडवी झाली. काही ठिकाणी तर पावसाचा एवढा जबरदस्त तडाखा बसला की शेतकऱ्यांच्या शेतातील माती वाहून गेली. या सर्व पार्श्वभूमीवर सरकार काही दिवसांपूर्वी मोठ्या पॅकेजची घोषणा केली होती. एवढंच नाही तर या पॅकेज अंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई, तसेच ज्यांचं घर पावसामुळे जमीनदोस्त झालं आहे त्यांना पंतप्रधान आवास योजनेतून नवं घर, ज्यांच्या शेतातील माती वाहून गेली त्या शेतकऱ्यांना वेगळी मदत, तसेच ज्यांच्या विहिरी पावसामुळे ढासळल्या त्यांना देखील विशेष मदतीची घोषणा, अशी मदत शासनाकडून जाहीर करण्यात आली आहे. एवढंच नाही तर शेतकऱ्यांसाठी सरकारच्या विविध योजना आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना सवलतीच्या दरात वीज उपलब्ध करून दिली जात आहे. यासोबत सौर कृषी पंपावर देखील मोठं अनुदान सरकारच्या वतीनं देण्यात येत आहे. दरम्यान आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यांनी आणखी एक मोठी घोषणा केली आहे. आता शेतकऱ्यांप्रमाणे मच्छीमारांना देखील सवलतीच्या दरात वीज उपलब्ध करून दिली जाणार आहे. मंत्री नितेश राणे यांनी या संदर्भात मागणी केली होती. नितेश राणे यांच्या मागणीनंतर अखेर मुख्यमंत्री फडणवीस यांनी हा निर्णय घेतला आहे. दरम्यान मत्स्य व्यवसायाला कृषी दर्जा मिळाल्यामुळे ही वीज सवलत लागू करण्यात आली आहे. मच्छीमार, मत्स्य संवर्धक, मत्स्य व्यावसायिक तसेच मत्स्य कास्तर यांना ही सवलत लागू असणार आहे. मत्स्य व्यवसाय प्रकल्पांनाही कृषी दराप्रमाणे वीज दर सवलत लागू करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. मात्र या सवलतीचा लाभ घेण्यासाठी प्रकल्पाची NFDB अंतर्गत नोंदणी आवश्यक असल्याचं सरकारच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे. या सवलतीमुळे मच्छीमार बांधवांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.